नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबईतून सर्वात मोठी अपडेट शिवसेना उद्धव ठाकरेंच्या पक्षांच्या बाबतीमध्ये. महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिक ज्याची वाट पाहत होते, अखेर तो निर्णय अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपला असून उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांसाठी आनंदाची गोड बातमी घेऊन आला आहे. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये शिवसेना पक्षाचं स्थान सर्वांना माहीत आहे. परंतु ज्यावेळेस ठाकरेंची शिवसेना दुभंगली गेली आणि शिवसेना माझीच आहे, शिवसेना मीच आहे असे म्हणत एकनाथ शिंदे यांनी शिवसेना वेगळी करत शिवसेना पक्ष आणि चिन्ह स्वतःकडे घेतले. यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसैनिकांमध्ये संतापाची लाट निर्माण झाली. परंतु शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनीच केंद्रातील जे सत्तेमध्ये नेते आहेत त्यांना वाचवले आणि त्याच नेत्यांनी ठाकरेंची शिवसेना फोडल्याने प्रचंड संताप निर्माण झाला होता. आता यातच पक्ष चिन्ह या संदर्भातील शिवसेनेची सुनावणी चंद्रचूड यांनी राखून ठेवली आणि आता मात्र त्यावरती सुनावणीची प्रचंड वेळ येऊन ठेपली आहे. उद्धव ठाकरेंनी वेळोवेळी सुप्रीम कोर्टावरती ताशेरे ओढत संजय राऊत यांनी देखील सुप्रीम कोर्टावरती या निकालासंदर्भात वेगवेगळे ताशेरे ओढले होते. परंतु आता तो निकाल येऊन ठेपला असून ठाकरेंच्या शिवसैनिकांसाठी नक्कीच आनंदाची बातमी आहे. जवळजवळ पुढील 3 ते 4 दिवसामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा निकाल आणि पक्षचिन्हाचा निकाल लागणार असून यावरती सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश हा निर्णय देतील. यावेळी मात्र उद्धव ठाकरेंना शिवसेना चिन्ह आणि पक्ष देण्याच्या हालचाली सध्या केंद्रात सुरू असल्याची सर्वात मोठी अपडेट सध्या समोर आहे. असं जर झालं तर एकनाथ शिंदेंना मात्र सत्तेच्या बाहेर जावं लागेल आणि पुन्हा एकदा ठाकरे सत्तेत इन आणि शिंदे आऊट अशा प्रकारची सध्या सगळीकडे चर्चा पाहायला मिळू लागली आहे. याच धर्तीवरती उद्धव ठाकरेंना केंद्रामध्ये घेऊन केंद्रातील सरकार स्थिर करण्याचा भाजपचा प्रयत्न असल्याचं सध्या बोललं जात आहे. परंतु सध्या होणारी जोरदार टीका टिप्पणी पाहता याला काही वेळ लागू शकतो असे बोलले जात आहे. मात्र ठाकरेंचे 9 खासदार भाजपचा टेकू राहून भाजपला सत्तेत कायम ठेवतील अशी शक्यता आहे. परंतु या बदल्यामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना स्वतःकडे पक्ष आणि चिन्ह या दोन्ही गोष्टी पाहू इच्छिते. मित्रांनो, या बाबतीत शिंदेगटाला बाहेर काढून ठाकरेंना दोन्ही देऊन भाजपा सत्तेचा गेम करू शकते. आपल्याला काय वाटतं? प्रतिक्रिया द्या.